महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा यांच्यामार्फत बीड जिल्ह्यात झालेल्या कामात पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता सगर व राजकमल कंस्ट्रक्शन यांची चौकशी करण्यासंदर्भात मनसेच्या वतीने आज पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेच्या राज्य उपाध्यक्षा वर्षाताई जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी यांच्या उपस्थितीत जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. यावेळी काय म्हणाल्या जगदाळे मॅडम, पाहूया.
आज आम्ही मुख्यमंत्री ग्रामीण सडक ऑफिस समोर आंदोलन ठेवले, जागरण गोंधळ. आमच्या मागण्या अशा आहेत की राजकमल कन्स्ट्रक्शननी जे कामं केलेले आहेत, कोटीचे, 2 कोटी, 15 कोटी असे मोठ्या स्वरूपाचे त्यांचे काम आहे. त्यापैकी आम्ही काही 10-12 कामाची इथे तक्रार केली होती. ते पूर्णतः अंदाजपत्रकानुसार झालेले नाही, तातूर केलेले आहे आणि त्याची आम्ही तक्रार त्यांच्या निदर्शनास आणून देऊन देखील त्यांचं कुठलंही पुनर्परीक्षण करण्यास लोक आलेले नाही, कुठली टीम नाही आलेली. आमच्या वारंवार निवेदन दिले, आम्ही पाठपुरावा केला, पण कोणी आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी येऊन जागरण गोंधळ आंदोलन करतोय आणि यानंतर जर आम्ही केलेल्या कामाची जर तक्रारीची दखल नाही घेतली तर आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी सगर जे आहेत मुख्य अभियंते त्यांच्या निषेधार्थ आम्ही इथं करणार.